नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि जसं की आधीच्या ब्लॉगमध्ये बोललो मी, तर आपल्याकडे बॅटरीला छोटी आलेली आहे. तर परत पाणी बघू शकता केवढा आहे. आणि ह्या पाण्यातून आज किरवी पकडायला जायचं आहे. भाई इकडे सोबत, भाई भाई म्हणजे माझा सक्का चुलत भाऊ. आता ते आतापर्यंत मी कधी ओळख सांगितलेली आहे, भाईच बोलायचं ब्लॉगमध्ये. दादा पुढे गेला आहे. दादा म्हणजे आत्ते भाऊ आमचा, आणि स्वप्नील भाई तो दादाचा भाऊ, म्हणजे तो दादाचा चुलत भाऊ, असा विषय आहे. आणि आज किरवी आणि बघू आता काय काय भेटतो. आजचा विषय होतो तो. पाणी जाम आहे पाऱ्याला. चला पुन्हा एकदा कपडा भिजवायचे आहेत, बाकी काय नाही विषय. हा बघ, हा बघ, इकडं सगळा कातळ आहे. पाणी वायसा कमी झालाय, पाऊस मगाशी कमी झालेला, पाणी वायसा कमी आलाय, तरी पण फ्लो आहे पाण्याला भरपूर. जी नदी मी तुम्हाला दादाच्या घराची दाखवली ना, त्या नदीचा फ्लो इथे येतो पुरा हा. चला बाईला आमच्या काहीतरी दिसला वाटतं. हा बघा, मस्तच पहिली पोवाली झालेली आहे, किरवा भेटलेला आहे. चला, हे दोन सोंडके पुढे गेले ते काय कामाचे नाहीत, काय बघत जातं ते काय समजत नाही मला पण. चला, पहिला किरवा भेटलेला आहे. चला, किरव्याचा रस्ता काय मला खाय भेटायचा नाही, उद्या सकाळी मुंबईत जायचं आहे. पण एक एन्जॉयमेंट गावाकडे आल्याप्रमाणे किरवी आणि मासे पकडायला. आणि भाई आमचा तरबेज आहे याच्यात, दादा भाई, स्वप्नील भाई. मी कधी असल्यावर एवढा यायचो ना, कधीतरी जायचो, पण हे हे गावाकडे राहणारे लहानाचे मोठे गावाकडे झालेले आहेत, त्याच्यामुळे कसा हे तरबेज आहे या गोष्टींमध्ये.
कुठं पकडलं?
अरे करताय काय तुम्ही पुढं? दादान कोयती आणला नाही. इथं हाय दादा, दादा पकडला.
दादन पकड, इकडे.
दाखव, खोल खोल. नाही नाही, छोटा पकडला असले दाखवू नकोस. तो छोटा पकडला म्हणजे दाखवत नाही, पण ठीक आहे. आमची भवानी झालेली आहे.
तू त्याही भवानी.
चला पुढे बघू काय तो आज काय तो होऊन जाऊन दे. काट्या कुठे किती बघा इथे पुढं. स्वप्नील भाईने दादा थोडं थोडं चाललेत, मी पाटणा आता बाय.
काटा आहे त्याला. हुस. इकडे आहे स्वप्नील भाई. चला, दादानं अजून एक पकडला ना आपल्या.
ओंकार, ए ओंकार, तू सुटेली म्हणतो ना, सुटेली.
काय काय काय?
साप आहे, साप आहे.
हो, तो दिसला मला. हा बघा, साप इथं होता. हे लाईट मारतो, गेला पळाला, पण तो दिसला.
गेला, आतमध्ये गेला.
या गोष्टीची पण भीती असते. जशी किरवी पकडायला आहे तर म्हणजे काय खाऊचा काम नाही आहे. त्या गोष्टी पण थोड्या बघावं लागतात. अशी जुनी जाणकार माणसं थोडी असावं लागतात. पाण्याचा फ्लो बघ किती आहे. गेला तर गेला डायरेक्ट खाली. चला.
तर डायच मारणार होतो पण तेवढ्याच आवारला तो.
<laughs>
मोठा पकडला भाई. अरे आई एवढा चावला. अब मैं सोडूंगा ना उसको साला.
चावलं तरी चालेल पण सोडायचं नाही.
अंगात कमी आहे तशी, तरी पण लय म्हणजे डोक्याच्या वरती लोडिंग केली मी.
<laughs> जाम मोठे मोठे टास्क आहेत आई शपथ.
त्याच्यात काय मंदिरांचं काय
बाय, इथं पुरा खोल आहे पाणी, त्याच्यामुळं हा सगळा असा वरनं जावं लागताय.
साईडला
लेकिन तुम्हाला भाऊ जाएगा मतलब जाएगा. बे क्या लागले इथं काटा लागला. अबो ओय, इथे बॅटरी दिखा ना थोडा अभी. या सर्व गोष्टी ना माझ्यासाठी खूप मोठे टास्क आहेत. एवढा दगडातून वगैरे चालायचं ना, खूप माझ्यासाठी मोठा टास्क आहे. चला, पाणी बघ किती आहे तू, पाण्याचा फ्लो बघा. Man versus wild.
गेला तर पैसे वैभवला बोल. वैभव मोबाईल दे. झाला खाल्ला. पैसे यूज कर जरा ते. बॅटरीचा पदर वैभव. चल जरा. तो गेला तर गेला. सोड पैसे का काढ असतं.
आला. थांब ना, पुढं हात टाक ना, पुढं हात टाक, पुढं हात टाक सांगितलं तुला.
उंदीर गेला आणि शेपूट राहिला का?
<laughs>
तर आला रे बरोबर, पुढं हात टाकला असत ना.
बरोबर. तू उतरून सांगा मला उतरून.
पुन्हा एकदा काटा कुठं तर पास व्हायचा आहे. Yes boss. हो बाबा, कुठं घुसताय? आपल्याला इकडनं जायचं आहे, हा इकडनं जाणार आहे. हो बघा. तिकडनं गेला. आपण इकडनं जाऊया, आपल्याला एवढी सवय नाही या गोष्टींची.
जास्ती बॅटरी धरू आहे पण जे झालं बॅटरी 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 म्हणून काढायची वेळ.
शाबास बेटा. मान टाकायला लागेल. अरे पडला बघ येड झाला केलं मग.
गेला नाही.
काय तुला तो बघ, तो बघ,
खाली आवाजाला पाहायचा.
काय?
हा बघ, हा का आणि देव घेऊन चाललाय. हा पांढरा आहे ना तो, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
हा हा, हो हो, तू गोळीचं खबर बघ.
तो काहीतरी गोळ्याने यायला आलाय मेडिकलला.
गेला आतमध्ये लहान.
ना जा भेटेल तो, हाय तो बघ. याला बुडा लागेल. अरे नाही, हाय बुड आता त्याला काय मी बुडवू तुला? हाय तो.
हा का वरतून गेला स्वप्नील भाय? आलो झाला, आता आलो खाली मी. चल ये लवकर लवकर, काहीतरी भेटलाय, काहीतरी भेटलाय. हा बा
हात टाक तिथे.
लवकर. दादा बघा आमचा,
मी येतो. हातरून टाक.
इथं जाम खोल आहे, हा वर चढायला लागेल मला.
नाही
हा मासं पण आहे बघा, मासं बघितलं काय?
मला टाकू नको.
हे बघा दादाचे पोशिशन बघा आमच्या.
हा बघ उघडलाय.
टाक चलो. एवढे मोठे एवढे टास्क घेतले ना, ते मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये मी गेलो असतो आणि बीर सोबत राहिलो असतो मी थोडा व्हायचा.
इकडे बघ, या साईडला बघ इकडे.
चला
तो पाठीमाग पाय बघ तुला. हा ओंकार जायचंय बाबा.
हो, काय सांगताय? हे इकडे बी इकडे येऊ. इकडे मोठे मोठे चॅलेंजेस आहेत. गेलो खड्ड्यात की खाली डायरेक्ट गेलो, असा विषय त्याच्यामुळं. Yes, I will done. हे गेले पुढे ठेवून मला.
भाईला काहीतरी भेटलं वाटतं आमच्या. पकडला भाईला आमच्या. हा भेटला काय? हो. चलो.
ती बॅटरी हात घातल्या हलते ना लगेच दुसऱ्या हातात टाकते.
आता अजून एक पकडला आपल्या. पुन्हा एकदा काट्याकडून जायचं आहे. खाली दगडा अशी लागतात ना पायाला, बेकार लागतात. ते आता आता ना समजणार, उद्या मुंबईत गेला मला समजेल कुठं कुठं काय काय लागलाय ते. बस तोडो, सब तोड डालो. जाम मोठी दिसतात त्या काय पायाला 2-3 ठिकाणी चांगलाच काटा लागलेला आहे. आता घरात गेल्या बघतो कुठं काय काय लागलाय तो किरव्यांच्या नादात. हा बघा झोपून झोपून ये वैभी विबी लवकर ये,
गेलाय का काय माहिती नाही, पण दाबलाय. वैभव वैभव
ये लवकर ये.
चावायचं ते. इकडे हात घाला, इकडे आंगडा आहे बघ.
मामी आलो.
वैभव हा बघ आंगडा बघ, दाबली त्याला.
<laughs> दादाची पोझिशन बघा, झोपून बघा किरवी.
हा बघ, वैभव आंगडा आहे बघ, लवकर ये.
लवकर जा.
इकडे आंगडा आहे, मोठा आहे.
ए स्वप्नील भाई घे,
आता काही सोपं नाही म्हणजे काय हा बघ
पकडलास काय? आईस एक नंबर. म्हणजे एक किरवा पकडायला हे झोपून पण किरवी पकडायला बघा इथला काय पोरांची मेहनत, उगाच काय किरवी भेटत नाही.
तुला काय जमून हा बघ हा बघ
या ये बघा, ये दे भाऊकडे दे, आपल्या स्वप्नील भाऊकडे दे. चला काय काय किरवी पकडायला खटपट करता बघितलं लोका, झोपता दिपतात.
8.5 सगळं जाऊ.
अरे आडवं पडून किरवी पकडायची, हे विषय काय नाही.
मला हे दे तंबाखू दे, तंबाखू आणि माझा
आपली क्रॉक सुटलेली आहे, चला आपण हळूहळू जाऊ.
ही तुझी बॅटरी आहे.
स्वप्नील भाऊला आमच्या काहीतरी दिसलाय, स्वप्नील भाऊला परत दिसलाय काहीतरी.
आता तंबाखू
अरे वाचाली व गेला काय घंटा हातात
अरे काय क्रॉक्सची हालत बघा, इथला आट्याच गायब झालाय, क्रॉक्स तुटले. म्हणजे अवकाश आहे असं आपल्याला शिव म्हणजे सवय नाही ना ह्या गोष्टी. आता भरपूर दिवस झाले फिरायची, त्याच्यामुळं जाम गडबडायला होतो.
ए दे ना दे ना.
थांबा, इकडे 2 किरवी भेटली त्यांना काहीतरी.
एक पळाला
मेला
अरे एकाच अंगडात चाव
उघडला मिसळ.
चला एक तर भेटला दोन पैकी, बस.
झंगाट चालू होता त्यांचा. हा बघ गेला असं कुठं
हा बघ बॅटरी पण ते पाणी.
गावाला प्रॉक्सी लायकी नाही त्याच्यातनं फिरायची, आधीच सांगतो. आता थोबाड तरी कुठे तर कंबर तरी आपटे. इथे जाम खोल आहे, इथे आपला इथे विषय नाही. तो वर्ण वर्ण जायचा, काय भेटला दिसला तर दिसला, कारण दगडी पण जाम आहे. तुम्हाला दाखवतो. लागते दगडी पायाला. कुछ पाने के लिए कुछ खाना पडता है. या असं झाली झाली तर जायचं आणि उद्या सकाळी बघायचं उठल्यावर काय काय कुठं कुठं लागलाय तू आहे तो कुठं उतरला.
सध्या आहे ना तुम्ही.
वरनं सूर मारलास तर खाली येतील बरोबर.
हो, फक्त बॅटरी साईडला ठेव. दोन दिली.
इथं किरवा आहे.
आज जात आहे लवकर जा.
नाही आहे का तिथं?
बाजूला दिलाय. आता दिला जाईल तुला.
आपण आता पोहोचले आपल्या घराच्या इथं आणि हा बघू शकता असा दांडका लावलेला आहे ना, इथं पाणी अडवून इथं शेत आहे आपल्या पाठी पलीकडं, तर शेताला पाणी दिला जातो. घराच्या इथं पोचली आहे. बघू अजून किती किती गावतात काय बऱ्यापैकी भेटलेत. पाण्याचा फ्लो भरपूर आहे. हा बघा पाण्याचा फ्लो कसला आहे, अब पाय टाकत नाही एवढा फ्लो आहे.
उचलून पकडून बसा ना.
किरव्याला पण समजलं नाही
<laughs>
म्हणून काठी लागणार नाही, काठीमध्ये आली.
ये देखो, ये अभी गए हम या डायरेक्टली.
और ये अपना डेली का रास्ता है जो आपको पता था. इधर से हम लोग गाड़ी लेके आते, जो आपको दिखाया था मैंने पिछले ब्लॉग में. इधर से हम लोग घर पे लेके जाते, तो बहुत पानी होता है. तो हा तो रस्ता आहे. आता इथनं खालपासनं वरपर्यंत आलो आहे, इथनं अजून पुढं जायचं आहे, इकडं वरपर्यंत जायचं अजून. तेव्हा कुठं काय आपल्याला ही आपली पोटली भरू शकते. आणि माझी चप्पल गेली असती या नादात. भाईकडनं झालं खाली, स्वप्नील भाईकडनं आहे. आणि आम्ही जाता आहे शेताच्या बांधावर. काय दिसतं का बघायचं नाही, कारण कशी शेतात पण किरवी जात असतात, त्याच्यामुळं. चला, कोई मिल गया. क्या हो रे? अजून एक स्टंटमॅन या. येस, काय बोलतोय? डॉनचा फोन आला ना.
नाही बघ, माझ्या बोटाखाली बघ, चामटाय.
झालं पण.
त्याला काय
ही पूर्ण झाडी आहे, त्याच्यात आता आम्हाला जायचं. हे तिघं पुढे गेलेत, मी एकटाच पाठी राहिलोय. भाईला फॉलो करत करत मी पण पाठी जात आहे. बाय, आणि पूर्ण काटा कुठं आहे. आई शपथ, चालेल, टी शर्ट फाटली. चला, व्हेरी गुड. हा काढ चड्डी काढ. येस बॉस, चपटा दिला बाटलीला.
फायनली जायचं निघालो बाहेर. सवय नाही गोष्टीची आता गोष्टी. मुंबईत गेल्यापासून असं सगळं मोडला माझा. चला हे गेले पुढं, जातो पुढं. ते बघ कुठं पोचलं. लाजरी लाजली पायाला लागून ग, लाजरी लागते पायाला खाली. चला तर मंडळी, बॅटरी डाऊन झाली मोबाईलची. पण सीन असा आहे, आता जंगलात तर असं बाकी फिरता आहे, तर दाखवते किती किरवी पकडली ती आजला. अगदी पती झाले तिकडे बघा तुझ्या हातामध्ये आहे. आणि आता बघूया किती झाले किती नाही किरवी आजला. जंगलात तर असं रिटर्न चालले आहे. इकडं सगळं एकदम एकदम फॉरेस्ट एरिया त्याच्यामुळे. आजची किरवी दाखवते किती भेटली तुम्हाला. या चला तर म्हणजे किरव्यांचा ब्लॉग तुम्ही बघितलेला आहे, कारण की सीन असा रात्री बॅटरी डाऊन झालेली म्हणून आता सकाळी व्हिडिओ पुन्हा एकदा कंटिन्यू करतोय, कारण की रात्री पाऊस जास्त होता, त्याच्यात पाणीसुद्धा वाढलं, तर किरवी जास्त काही भेटली नाही, तरी 25 किरवी भेटली, खूप झाली. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करून नक्की सांगा व्हिडिओ कसे वाटले. चॅनल आपल्या सबस्क्राईब करा.